आज तुम्हीच दिसताय गाडीवर हं? आमचं गोद्या भाई बी आले की.
बकासुर सातेवाडी मैदानात दाखल झाल्या बघा.
चाचा नमस्कार. बकासूर पण बघा दाखल झालाय. आमचे जोडीदार गोदा भैया बी आले. गोदा भैया मुक्काम येतात काय बाई इकडे? घरनं आला सकाळी लय वाजता आला असता. चालतंय, चला.
घ्या घ्या बाहेर निघा आता. वळवा बुवा गाड्या वळवा, बुवा गाड्या वळवा.
टेकाव आहे, टेकाव तुम्ही ह्याच्यापाशी आहे ना स्टेजपाशी.
आसुरवाले
हा, ते काय बकासूर बरोबर यायला लागले खाली.
काय नियम कोणासाठी नक्की मला काही कळायचं मरम या ठिकाणी आता कळेना झालंय.
वर इकडे मागं फिरायचं.
प्रत्येक मैदानात ओरडून या ठिकाणी समालोचक सांगत असतात, काठी असू वापरू नका, खाली नेऊ नका.
बकासूर बरोबर इतकी खाली.
आणि बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, नियम आणि अटी लक्षात घ्या. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जे नियम या ठिकाणी घालून दिलेले आहेत त्या नियमाला अधीन राहून या ठिकाणी आपण मैदानामध्ये प्रवेश घेतलेला आहे. नियम क्रमांक एक या ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असणार आहे. नियम क्रमांक दोन, जो बैलाचा अवयव पुढे दिसणार आहे त्या गाडीला निकाल दिला जाणार आहे. नियम क्रमांक तीन, लॉबी टचला निकाल.